Yevla तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थितीमुळे कमी पाऊस पडल्यानं गव्हाच्या क्षेत्रामध्ये सध्या घट झाल्याचं दिसून येत आहे. पिकांना पाणी शिल्लक राहिले नसल्यामुळे अक्षरशः बेचाळीस टक्केच गव्हाची लागवड झालेली आहे.
यंदाचं गव्हाचं वातावरण व दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं कमीत कमी मला चार एकर क्षेत्र आहे. त्या चार एकर क्षेत्रापैकी मी एक एकर गहू केला आहे. पण ते गव्हाचं असं वाटतं आहे की गहू हे फक्त माझ्या घरापुरतेच होणार आणि पन्नास टक्केच उत्पन्न निघन गव्हाचं. आणि जे पन्नास टक्केची आशा होती ती काही परिस्थिती गावाची बघून ते उत्पन्न भेटणार नाही. आणि कमीत कमी एकरी मला पाच ते सहा पोत्याचा अंदाज दिसतो आणि त्याच्यावर घरच आम्ही बाकीचे खाऊ शकतो, बाकी नाही सांगता येणार. आणि माझं ते पालनपोषण बी होणार नाही पुढच्या गोष्टीतून. आणि खताचे भाव बी एवढे वाढले गेलेले आहे का त्याला खत टाकून बी बरोबरीत खर्च होईल म्हणल्यानंतर त्याच्यापेक्षा शेती ही ना परवडणारी वस्तू अशी वाटायला लागलेली आहे. आणि गहू बी होणारच नाही काही. आणि गव्हाची वाढ ह्या वर्षी निम्मीच झाली आहे, जेणेकरून दरवर्षी तीन साडेतीन हाईट होत राहते. ह्या पाळीस दीड पावणे दोन फुटाच्या वर गहू वाढलेला नाही आहे. त्याच्यामुळं गव्हाचं उत्पन्न बी कमी होणार आणि थोडासा मावा वातावरण न भेटल्यामुळं गहू कमीच उत्पन्न देणार आहे. हे वैयक्तिक मला तरी वाटतंच आणि आहेच. मी एक साधारण शेतकरी आहे आणि हे मला एवढं तरी समजतं.
रब्बी हंगामामध्ये Yevla तालुक्यामध्ये सर्वसाधारण क्षेत्र हे अकरा हजार सातशे हेक्टर एवढं आहे. Yevla तालुका हा दुष्काळ परिस्थिती असल्याकारणामुळे जवळजवळ रब्बी हंगामातील सर्वच पिकं हे पिकांचा पेरा हा घटलेला आहे. जर स्पेसिफिक आपण जर गव्हाचं पाहण्या गेलो असता तर सर्वसाधारण क्षेत्र हे गव्हाचं Yevla तालुक्यातील मागच्या वर्षी हे सहा हजार तीनशे हेक्टर एवढं होते. त्या अगेन्स्ट फक्त दोन हजार सातशे हेक्टरवरच यावर्षी लागवड झालेली आहे.